वजन कमी करायचं आहे आणि कोणत्या एक्सरसाइज करायला पाहिजे मॅम की फास्ट फास्ट रिझल्ट भेटेल, पूर्ण बॉडीचा फॅट कसा कमी होईल, मांड्यांची साईज आहे किंवा पोटाचा घेरच खूप मोठा आहे, हाताचे दंड आहेत, ब्रेस्ट साईज आहे, ओव्हरऑल पूर्ण बॉडीचा फॅट. तर आज आहे ना मी खूपच छान एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. त्याच्याने तुमचा पोटाचा घेर पण कमी होणार आहे, तुमच्या हाताची साईज पण कमी होईल, तुमचा साईडचा फॅट कितीही असू द्या तो पण कमी होईल. जर तुमचं वय जास्त आहे तुम्ही पण हे एक्सरसाइज करू शकता, वय कमी आहे तुमचं तुम्हीही एक्सरसाइज करू शकता. वयाचं बंधन अजिबातच नाही ते. आणि तुम्हाला तुमचं वेट किती आहे ना, तुम्हीही कितीही वेट असू द्या, तुमचं 60+ वजन आहे तुमचं, तुम्हीही या एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये. खूप जास्त फास्ट रिझल्ट आहे आजच्या ह्या कार्डिओ एक्सरसाइजचा. तर पटकन आपण व्हिडिओला सुरुवात तर करणारच आहोत, पण काय असतं ना, जर तुमचं खूप जास्त वजन आहे आणि नुसते तुम्ही वर्कआउट करूनच फॅट कमी करताय तर होणार, नक्कीच होणार. तुमचं नुसतं वर्कआउट करून देखील वजन खूप जणांचं कमी होतं, पण कोणाचं त्यांचा मेटाबॉलिझम फास्ट असतो, त्यांना फक्त वर्कआउटनीच रिझल्ट भेटतो. पण तुमचा मेटाबॉलिझम स्लो असेल ना, तुम्हाला डाएट पण घेणं तितकंच आवश्यक आहे जितकं तुम्ही वर्कआउट करताय. जर तुम्ही दिवसभरातनं तुम्ही 20 मिनिटं स्वतःसाठी काढताय, 20 मिनिटात तुम्ही रोजचं वर्कआउट करत आहात, 30 मिनिटं तुम्ही वॉकिंग करत आहात, तर तितकंच तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यावरती देखील ध्यान द्यावं लागेल. मीन्स तुम्ही काय खाताय काय पिताय हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर तुम्हाला आता हे कसं समजणार, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जायचं आहे आणि तिथे छान छान असे डाएट प्लॅनचे व्हिडिओज आहेत की तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने घरातच राहून आणि घरातल्याच वस्तूंनी तुम्ही तुमचं कसं डाएट चेंज करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते. तर तुम्ही त्यातला कोणताही एखादा डाएट प्लॅनचा व्हिडिओ घेऊन आणि आजच्या ज्या आपण वर्कआउट आहे ही वर्कआउट तुम्ही रिपिटेशन याचं वाढवू शकता. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करायची. लाईक करून घ्या व्हिडिओला आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीचे रोजचे व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होईल. तर आता सर्वप्रथम करायचं काय, तर आपल्या बॉडीला थोडंसं आपण ज्या पण पुढे कार्डिओ एक्सरसाइज करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे. थोडीशी मुवमेंट द्यायची आपल्याला कमरेला, जस्ट बॉडीची टोनिंग पण होते याच्यानी आणि आपल्याला स्टॅमिना पण जास्त वाढतो आपला, की आपण पुढे आपण एक्सरसाइज करू शकतो. Just 4 5 6 7 8 9 10. Reverse round पण घ्यायचं आपल्याला सेम. जस्ट मी 10चा घेते, तुम्ही 20चा किंवा 30चा असा राऊंड घेऊ शकता. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी 10 10चेच राऊंड जास्त मोस्टली घेत असते. 4 5 6 7 8 9 and just 10. Release. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी पायाची मुवमेंट करायची या पोझिशनला.
1 2 3 4 5. मी 5 काउंट केले, तुम्हाला 20 काउंट करायचे एका पायाला. दुसऱ्या पायाला same position. 1 2 3 4 5. Next काय करायचं आहे आपल्याला, जस्ट थोडीशी हाताची मुवमेंट करायची, कारण की याच्यामध्ये आपल्याला हाताला पण जास्त आपल्याला ताण येणार आहे, त्याच्यासाठी हाताला पण आपल्याला तयार करायचं आहे जस्ट वर्कआउटसाठी. 1 2 3 4 5. Just reverse round. मी 5 5चा घेत असेल, तुम्हाला 10 10चा हा राऊंड घ्यायचा आहे. 1 2 3 4 5. आता इथे नेक्स्ट या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या पोझिशनला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जस्ट पूर्ण हाताला शेक करून घ्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अँड जस्ट थोडंसं गुडघ्यांना या पोझिशनला पकडायचं. आता इथे थोडीशी मुवमेंट पायाची पण करायची अजून जास्त. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Reverse round. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपण हे जेवढे आपण आता सूक्ष्म व्यायाम केले ना, याच्याने आपला स्टॅमिनाही वाढतो आणि फॅटही आपल्या याच्याने कमी होतो, जसं काही नाही, पण आपण एक्सरसाइजसाठी तयार होतोय आता आणि खूप आपल्याला आता स्टॅमिना वाढणार आहे आपला ॲटोमॅटिकच. तर आता आपल्याला करायची काय, जस्ट पहिली एक्सरसाइज. त्याच्यासाठी या पोझिशनला घट्ट हात करून घ्यायची, ठीक आहे. आता इथे ब्रिथिंग ब्रीथ आउटवरती पण फोकस द्यायचा आहे. जस्ट जेवढं तुम्ही श्वास घेणे श्वास सोडण्यावरती फोकस कराल ना, तेवढी तुमची पोटाची टमी पण कमी होते. Just start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे मी श्वास कुठे घेतला कुठे सोडला ते तुम्हाला सांगते. जस्ट इथे गेली वरती, इथे जस्ट हे तुम्हाला काउंट करायचे 50चा. एक राऊंडच 50चा करायचा. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एक राऊंड याचा करू शकता, नाहीतर तुम्ही 50चा एक राऊंड पण आरामात करू शकता. आता नेक्स्ट काय करायचं, याच्याने काय होतं, जेव्हा आपण ही पोझिशन करतो ना, आपल्या मांड्यांवरती पण स्ट्रेस येतो, आपल्या हातावरती तर येतोच आहे, साईडला येतो आणि ॲटोमॅटिक आपल्या पोटावरती येतो. म्हणजे ओव्हरऑल आपल्या बॉडीवरती पूर्ण फॅट म्हणजे स्ट्रेस येतो, तर आपल्या याच्याने चांगला फॅट कमी होतो. आता नेक्स्ट हाताची आपले मसल्स पण स्ट्रॉंग होतात, जसं आपले शोल्डर्स पण स्ट्रॉंग होतात आणि आपल्या मांड्यांची साईज पण कमी होते, पोटाची साईज पण याच्याने कमी होते. नेक्स्ट दुसरी एक्सरसाइज, या पोझिशनला हात आहेत माझे. जस्ट 1 2, मी या साईडला दाखवते. 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. दुसऱ्या साईडला पण सेम पोझिशन करायची आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and release. Next काय करायचं, तर आता आपल्याला तिसरी एक्सरसाइज कोणती आहे, या पोझिशनलाच आहे. जस्ट हात आपले असे जातील, पुढे पण जातील आणि जस्ट मागे पण जातील. त्याच्यासोबत आपल्याला आपले पाय पण न्यायचे आहेत. जस्ट या पोझिशनला 1 2 3. आता तुम्ही बघितलं असेल की जिथे पाय गेला तिथे हात गेले, तिथे मागे पण सेम पोझिशन. जस्ट समोर दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलीज. इथे पाय जमिनीला टच करायचा नाही, ठीक आहे. जसं तुमचा पाय आता गळून आला, तुमचं बॅलन्स बिघडतं, तर तेव्हा तुम्ही थोडासा पाय जमिनीला टच करायचा. नंतर तुम्ही सेम पोझिशन दुसऱ्या पायाला पण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and just release. Next एक्सरसाइजसाठी काय करायचं, या पोझिशनला, सॉरी या पोझिशनला आलो आपण. जस्ट पूर्ण ब्रीदिंग करत आणि जस्ट ब्रीद आउट. 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. आणि इथेच आपल्याला जस्ट आपल्या पायाच्या पंजांना पकडून होल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5 आणि जस्ट रिलीज. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी काय करायचं, ह्या पोझिशनला हात घेतले परत. आता इथे सेम पोझिशन आहे आपली जसं आपण पहिले केली होती, पण इथे आपल्याला जास्त स्ट्रेस येणार आहे. पोटावरती दोन्ही एक्सरसाइज जास्त फायदा भेटणार आहे. Just breathing and just breathe out. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and just 10. Release. बघा, याच्याने आपली ह्या ज्या मी आजच्या दोन एक्सरसाइज तुम्हाला दाखवल्या किंवा याच्या सर्वच एक्सरसाइजनी ना आपली कमरेची हड्डी पण म्हणजे आपली रीडची हड्डी, पाठीचा कणा पण मजबूत होतो. जसं पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असेल ना आपला, तो पण आपला कमी होतो आणि पोटाचा घेर तर 100% तुमचा कमी होणारच आहे. इतक्याच एक्सरसाइज तुम्ही करून बघायच्या आहेत. याच्यानंतर तुम्हाला एक लास्ट एक्सरसाइज दाखवते याच व्हेरिएशनची, जस्ट या पोझिशनला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. इथे ब्रीदिंग करायची आपल्याला आणि इथे ब्रीद आउट. इथे ब्रीदिंग करायची आहे, श्वास घ्यायचा आहे मोठा, इथे मोठा श्वास सोडायचा. जास्त लक्षात ठेवायचं, श्वास घेणे सोडणे, जसं पहिले सांगितलं. आता तुम्ही या एक्सरसाइज करायच्यात आणि राईड हा नक्कीच घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही घ्या, तुमच्याकडे राईड होतच नाही ना, तुम्ही भाजीपाल्याचा इंटेक आणि पाणी पिण्याची जास्त हॅबिट लावून घ्यायची आणि रात्रीची चांगली झोप घ्यायची आणि हे वर्कआउट डेली करायचं. 20 ते 30 मिनटं तुमचं डेली हे झालं पाहिजे. कधी करू शकता तुम्ही? सकाळी उठल्याबरोबर करू शकता, जेवण झाल्यावरती 2 तासांनी किंवा जेवणाच्या अगोदर 2 तास, जसं पण तुम्हाला टाईम आहे जसं तुमचं मॅनेज तुम्ही करू शकता आणि केव्हाही दिवसातनं तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता. शक्यतो काय असतं, सकाळी जर योगा करतो आपण, एक्सरसाइज करतो, त्याचा जास्त आपल्याला फायदा भेटतो. इथे एक छोटीशी टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे की जस्ट तुम्ही आता योगा करायला घेतलेला आहे, जसं तुम्ही ह्या एक्सरसाइज करायला घेतलेला आहे, केव्हाही जेवणाच्या 2 तास अगोदर किंवा जेवणाच्या 2 तासानंतर किंवा सकाळी उठल्याबरोबर, तर तुम्ही एक ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर, त्याच्यामध्ये गूळ नाही, काहीच नाही, फक्त ब्लॅक कॉफी तुम्हाला घ्यायची, त्याच्यामध्ये थोडेसे 5-6 थेंब लिंबाचे घालायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही हे वर्कआउट करायचं. इतका चांगला घाम निघतो ना, आणि घाम निघालेला आहे मेहनतीचा, तर त्याचं फळ पण आपल्याला लवकर भेटतं म्हणून सांगितलं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करायला विसरू नका, कामाचा आहे. शेअर करा जर तुमच्या आजूबाजूला कोण फॅटवाला आहे, जाड आहे, त्यांना पण फायदा भेटेलच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.